डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीतील ऐतिहासिक शहर म्हणजे औरंगाबाद आणि ह्या औरंगाबाद शहरामध्ये धम्मदीप बुद्ध विहार, त्रिवेणी नगर, अयोध्या नगर, आंबेडकर नगर या ठिकाणी ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषद आयोजित केलेली आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी सकाळी आठ वाजेला धम्म रॅलीचे आयोजन केलेलं आहे. तसेच दुपारी माननीय पूजनीय भिक्षू संघाचं प्रवचन असणार आहे आणि सायंकाळी सहा वाजेला बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, लाभ घ्यावा, लाभ घ्यावा.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ऐतिहासिक शहरामध्ये अयोध्यानगर एन सेवन या इथे धम्मदीप बुद्ध विहार या ठिकाणी आपण ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषद आयोजित केलेली आहे.
तारीख
एकवीस तारीख रविवार रोजी ही धम्म परिषद होणार आहे. आपण सर्वांनी या धम्म परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. सकाळी आठ वाजता रॅली होईल, त्यानंतर भिक्खू संघाचं भोजनदान, त्यानंतर धम्मदेशना आणि सायंकाळी सहा वाजता भीमगीतांचा कार्यक्रम होईल. यामध्ये काही मान्यवर मंडळी जी आहेत, ज्या आपल्या ऐतिहासिक शहराची शान आहे, यांना आपण धम्मरत्न समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. या कार्यक्रमाला आपल्या शहराचे लाडके खासदार माननीय इम्तियाज जलील साहेब, त्याचबरोबर आपले लाडके आमदार माननीय संजय शिरसाट साहेब, त्याचबरोबर माजी खासदार चंद्रकांत खैरे साहेब आणि माननीय कॅबिनेट मिनिस्टर अतुल सावेजी ही प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी या धम्मदेशनेचा आणि या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी धम्मदीप बुद्ध विहार या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येनं पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये उपस्थित राहायचं आहे. जय भीम, जय भीम, जय भीम.
भंतेजी, अ, या धम्म मेळाव्यासाठी, धम्म परिषदेसाठी कोण कोण भंतेजी उपस्थित राहतील? भंतेजीचे नाव सांगा.
या धम्म परिषदेला मुख्य भंते जे आहेत, या धम्म परिषदेचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत डॉक्टर खेम धम्मो भंतेजी. त्यानंतर उद्घाटक आहेत विशुद्धानंद भंतेजी, बोधिपालो भंतेजी, डॉक्टर सत्यपाल भंतेजी, डॉक्टर इंदवंश भंतेजी. ही सर्व मोठी महास्थवीर जी आहेत ते आपल्या धम्म परिषदेला मुख्य उपस्थित आहेत. यानंतर धम्मदीपजी, त्यानंतर आचार्य राहुल थेरो, त्यानंतर एम धम्मज्योती भंतेजी, यानंतर बोधिरतन भंतेजी, असा खूप मोठा भिक्खू संघ जो औरंगाबाद, त्याचबरोबर भिक्खुनी संघ हाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघाची धम्मदेशना ग्रहण करण्यासाठी सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांनी या धम्म परिषदेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहायचं आहे.